अठ्याहत्तर सालापासून आम्हाला हा नाद आहे. चार चार सहा सहा बैल पाळलेत, परंतु कुठं तक्रार नाही, भांडण नाही.
हा.
गाडीनं मार खाल्ला तर उद्याला बैल दुसरा विकत आणायचा, गाडी पळवायची आणि आपण बसतोय असं एक ठिकाणी बसायचं, चहा पाणी घ्यायचा. पण केव्हा आम्ही कुठल्या माणसावर भांडलो नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. आपण नेहमी म्हणत असतो बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हटलं तर खटाव तालुका, आणि खटाव तालुक्यातील एक शेवटचं गाव म्हटलं तरी चालेल चोराडे. चोराडे फाटीवरती आलेलो आहे. बैलगाडी शर्यतीसाठी प्रसिद्ध आणि नाद रक्तातला असतो. बघू शकताय बाबा किंवा ही सगळी मंडळी बसलेली. तुम्हाला कुठल्या बाकीच्या बाईट मध्ये नुसता रुबाबदारपणा दिसेल, परंतु बाईट मध्ये लोक खाली बसलेले आहेत अक्षरशः. आणि एक उद्देश एवढाच की बघू शकताय तुम्ही ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान आहे आणि भिवा गणपती. मंडळी आज बघा, आज मा- माणूस वारला तर त्याच्या सावडायला सुद्धा माणूस थांबना, पण खरी आजची परिस्थिती बघा या अं, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. गणपती पिसाळ अण्णा मित्रांनो, छत्तीस वर्ष झालं, छत्तीसावी पुण्यतिथी आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अख्ख्या महाराष्ट्रातलं रेकॉर्ड तोडलंय मित्रांनो. म्हणजे कसल्याही प- पद्धतीची या ठिकाणी मैदानाला प्रवेश फी घेतली जाणार नाही. त्याचबरोबर बक्षीस तर असंख्य. आपण समालोचक आहेत किरण शेठ, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बक्षीस किंवा मैदानाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. एक जबरदस्त आणि न भूतो न भविष्य असं घडणारं मैदान म्हणजे हे चोराडचं मैदान. किरण शेठ नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम काय सांगचाल की मैदान आज तुम्ही एवढे वर्ष झालं समालोचन करताय, असं मैदान असं नियोजन कधी बघितलंय का?
नाही, येत्या तीस तारखेला एक महाराष्ट्रातलं आदर्शवंत मैदान जरी म्हणलं चाललं तरी पण या मैदानाला काय हरकत नसणार आहे. कारण या ठिकाणी सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा विचार करून आज आपण मैदानाची पार्श्वभूमी पाहता सगळीकडे मैदान असतात, परंतु माणसाचं नाव कुठल्या स्वरूपात कमवायचं असतं आणि माणसाचं नाव कसं कमवलं पाहिजे त्याचं जिवंत उदाहरण आज या ठिकाणी येत्या तीस तारखेला मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य आणि दिव्य महाराष्ट्रातले एक आदर्शवंत मैदान आहे, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाची प्रवेश बी नसणार आहे. कैलासवासी भिवा गणपत पिसाळ यांच्या अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त एक भव्य आणि दिव्य ओपनचं या ठिकाणी मैदान संपन्न होत आहे.
अं, आता काय सांगचाल बक्षीस वितरणासंदर्भात किंवा बक्षिसामध्ये असलेल्या अनेक ट्रॉफ्या किंवा अनेक बक्षीस याविषयी काय सांगचाल?
नाही, बैलगाडी मालकांसाठी या मैदानामध्ये बक्षाच्या अक्षरशः लय लूट आहे. बक्षाचा क्रम बघितला तर प्रथम क्रमांकाचा बक्षीस एक लाख रुपये, एक बकरा, दोन चांदीच्या गदा, दोन जी आर आणि एक छकडा आणि एक कोंबडा. दोन नंबरचा बक्षीस एकाहत्तर हजार रुपये, बकरा चांदीचे दोन चांदीच्या गदा, दोन जार, मानाच्या दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. तीन नंबरचा बक्षीस एकावन्न हजार रुपये, बकरा, दोन चांदीच्या गदा, दोन जार, एक मानाच्या दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. चतुर्थ क्रमांकाचा बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये, बकरा, दोन चांदीच्या गदा, दोन जार, दोन मानाच्या दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. पंचम क्रमांकाचा बक्षीस एकतीस हजार, दोन बकरे, दोन चांदीच्या गदा, दोन जार, मानाचे दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी सहावा क्रमांकाचा बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, बकरा, दोन चांदीच्या गदा, दोन जार, मानाचे दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा बक्षीस आहे अकरा हजार रुपये, बकरा, दोन चांदीच्या गदा, दोन जार, मानाचे दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी आठवा क्रमांकाचा बक्षीस आहे दहा हजार रुपये, बकरा, चांदीच्या दोन गदा, दोन जार पाण्याचे, दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी नववा क्रमांक आहे दहा हजार रुपये, बकरा, दोन चांदीच्या गदा, दोन जार, मानाचे दोन डाली, छकडा आणि एक कोंबडा. आणि दहावा क्रमांक आहे महत्वाचं मैदानाचं या ठिकाणी बक्षाचा क्रम बघितला आपण लाख रुपये बक्षीस ठेवले तर शेवटचं बक्षीस काटाकटी पाच हजार रुपये असतं, परंतु शेवटचा क्रम या ठिकाणी दहावा बक्षीस आहे, त्या बक्षाला या ठिकाणी दहा हजार रुपये बक्षीस आहे. बकरा, दोन चांदीच्या गदा, दोन पाण्याचे जार, मानाचे दोन डाली, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच मैदानाचं वेगळं आकर्षण, जो या ठिकाणी सामान्य बैलगाडी मालक सीमेला दोन नंबरला उतरतो, त्याही बैलगाडी मालकाचा विचार करून त्याही बैलगाडी मालकाला या ठिकाणी म्हणजे उत्तमरित्या बक्षीस ठेवले. क्वार्टर फायनलला एक नंबरचं बक्षीस आहे पाच हजार रुपये, एक बकरा, मानाची एक ढाल, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी द्वितीय क्रमांक आहे चार हजार रुपये, बकरा, मानाची ढाल, छकडा आणि कोंबडा. तसेच या ठिकाणी तीन नंबरचं बक्षीस आहे तीन हजार रुपये, बकरा, मानाची ढाल, छकडा आणि कोंबडा. चतुर्थ क्रमांक आहे या ठिकाणी दोन हजार रुपये, बकरा, मानाची ढाल, छकडा आणि कोंबडा. तसेच या ठिकाणी पंचम क्रमांक बक्षीस आहे दोन हजार रुपये, बकरा, मानाची ढाल, छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी सहावा क्रमांकाचं बक्षीस आहे दोन हजार रुपये, बकरा, मानाची ढाल, एक छकडा आणि एक कोंबडा. सातवा क्रमांक एक हजार रुपये, बकरा, मानाची ढाल, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी आठवा क्रमांक एक हजार रुपये, एक बकरा, एक मानाची ढाल, एक छकडा आणि एक कोंबडा. तसेच या ठिकाणी नववा क्रमांक एक हजार रुपये, बकरा, मानाची ढाल, एक छकडा आणि एक कोंबडा. आणि दहावा क्रमांक या ठिकाणी एक हजार रुपये, एक बकरा, एक मानाची ढाल, एक छकडा आणि एक कोंबडा. म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये असं मैदान होतंय की जो या ठिकाणी क्वार्टर फायनलला बैलगाडी मालक राहणार आहे त्याला पण या ठिकाणी बक्षाची रक्कम आहे, तसेच त्याला कोंबडा आहे, मानाची ढाल आहे, छकडा आहे. मला वाटतं या बैलगाडी क्षेत्रामध्ये असं पहिलं बिना प्रवेश फीचं या ठिकाणी मैदान संपन्न होतंय. आणि मैदानाचं खास आकर्षण असं असणार आहे, जो या मैदानामध्ये बैल गट गट पास करेल त्या बैलगाडी मालकाला या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान केलं जाणार आहे. म्हणजे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकाचा या मैदानामध्ये विचार केला जाणार आहे.
अजून काय अजून वेगळं नियोजन आहे किंवा सत्कार समारंभ?
वेगळं नियोजन म्हणजे माणूस जो बैलगाडी मालक घरातनं निघतो त्याच्या मनात एक ध्येय असतं की आपल्या कपाळी या ठिकाणी गुलाल लागला पाहिजे, परंतु तोही बैलगाडी मालकाचा आयोजक कमिटीने विचार केलाय, जो फायनलला किंवा क्वार्टर फायनलला बैलगाडी मालक राहणार आहे त्याही बैलगाडी मालकाला या ठिकाणी गुलाल देऊन सन्मानित केलं जाणार आहे. म्हणजे बैलगाडी मालकांना पदरचं काही द्यायचंच नाही, जे काही न्यायचं ते कमिटीकडनं न्यायचं आहे.
नक्कीच इतर मैदान लुटण्यासाठी लोक घेत असतात, परंतु
नाही, कसं आहे माहित आहे का, आता जी बैलगाडी शर्यत ब- पाहता अशी मैदानी काळाची गरज आहे. जो आदत बैलगाडी मालक असेल, दुसरा असेल किंवा ओपनचा असेल, सर्वांना सुवर्ण सुवर्ण चान्स आहे, फक्त आपला बैल पळला पाहिजे.
या मैदानासाठी अ, समालोचक कोण असणार आहे, झेंडा पंच कोण असणार आहे किंवा कसं काय?
नाही, आता जर का यात्रा कमिटीनं सगळ्या बैलगाडी मालकाचा विचार केला असेल तर त्याच्या पलीकडचा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे या ठिकाणी सर्व पदाकारी पदाधिकारी असतील, ज्येष्ठ बैलगाडी मालक, जुने जाणते ड्रायव्हर असतील, मालक असतील, समालोचक असतील, युट्यूबवाले असतील आणि झेंडा पंच असेल, या ठिकाणी सर्वांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जाणार आहे. म्हणजे असं कुणाच्या मनात राहिलाच नाही पाहिजे. जो घरातनं निघाला का नाही त्यानं फक्त मनात एक ध्येय ठेवायचं की आपला सन्मान आहे आणि सन्मानपूर्वक या ठिकाणी मैदान द्यायचं आहे.
बरोबर, मैदान तर चोराडे फाटी स- संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. फाटीमध्ये अजून काय बदल करण्यात आलाय किंवा काय?
नाही, अनेक बैलगाडी मालकांना थोडा गैरसमज होता की मैदानाच्या पुढे थोडी दगडे, परंतु आता वास्तविकता विचार केला की पुढचे या ठिकाणी पूर्णपणे दगडी वेचलेले आहेत सगळं, म्हणजे बैलगाडी बैलाला पळाय कोणतीही अडचण नसणार आहे असं या ठिकाणी मैदान संपन्न केले. आणि राहिला दुसरा विषय, जे लांबून बैलगाडी मालक आदल्या दिवशी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्या बैलगाडी मालकाने एक सूचना आहे, आपण येताना बिंदास यायचा आहे आदल्या दिवशी. इथं आपल्या राहण्यापासनं, जेवण्यापासनं, खाण्यापासनं आणि बैलांच्या म्हणजे वैरणीपासनं, चाऱ्यापासनं सगळी या ठिकाणी सोय केली जाणार आहे. येताना मोकळ्या मनाने यायचं आणि जाताना आपण काहीतरी घेऊन जायचं आहे.
अं, आता नोंद बघा, आता तसं म्हणाय गेलं तर अ, प्रवेश फी नाही म्हणजे नोंद किती बी कशी बी करणार आहेत लोक, त्या संदर्भात काय सांगचाल?
नाही, आपण जो या ठिकाणी पेडगाव पॅटर्न वापरला गेला होता, एका बैलगाडी मालकाची एकच पावती, त्याच्या बैलाचं नाव, दुसऱ्या पैरेकऱ्याचं नाव, म्हणजे एका बैलगाडी मालकाला एकच पावती असणार आहे.
इथं नोंद करा म्हणायची गरज आपल्याला पडणार नाही मला वाटतंय.
नाही, आता मला वाटतं जवळजवळपास आम्ही चर्चा एक एकशे बत्तीस आता गाडीची नोंद आहे, म्हणजे बैलगाडी मालकांचा या मैदानाला प्रतिसाद चांगल्या चांगले नाही.
म्हणजे आज आजच नोंद चालू झाली आणि एकशे बत्तीस नोंद झाली.
काल नोंद चालू झाली, आज मला वाटतं एक ते एकशे बत्तीस नोंद आहे. म्हणजे बैला बैल मालकी मालकांचा प्रतिसाद चांगला आहे. ह्याच्यापेक्षा ग्रामस्थांची एकच विनंती आहे की चांगला प्रतिसाद आम्हाला मिळावा आणि मैदान असं शोभून दिसलं पाहिजे, बाकी काही नाही.
कधी एका बाय मालकाची चार पाच बैल असते ती, तर त्या टायमिंगला कसं केलं जाणार किंवा काय?
नाही, ते एक चिठ्ठीचं नियोजन कसं आहे, एका समजा बैलगाडी मालकाची चार बैल असेल, त्या चार बैलाला त्याचं चार बैलाचं नाव चालतंय, पण वर परंतु पावती नोंदताना समजा माझ्या नावाची नोंद नोंदवायची असेल तर माझ्या नावापुढे त्या बैलाचा उल्लेख झाला पाहिजे आणि त्या चिठ्ठीवरती तोच बैल पळला पाहिजे. असे चार बैलाची चार चिठ्ठ्या टाकल्या तर ज्या बैलाचं चिठ्ठीवर नाव आहे तोच त्या चिठ्ठीवरती पळला पाहिजे.
त्याच तासावर तोच पळला पाहिजे. आसिफ भाई, काय अं, मैदान आता एवढं एक वेगळी अं, सगळ्या गोष्टी येते, काय सांगचाल?
या ठिकाणी सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. तसेच कैलासवासी भिवांना गणपती पिसाळ यांना सुद्धा वंदन करतो.
खरं सांगायचं तर चोराडे गावचा लय मोठा इतिहास आहे आणि या ठिकाणी आतापर्यंत मला वाटते सगळ्यात जास्त जास्त मैदान होतात तर चोराड फाटीला होतात. का होतात तर मैदान पळायला पण चांगलं, कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही. इथं गावात मला वाटते कमसे कम पंधरा वीस बैल आहे, पण असं कधी होत नाही की तिची गाडी कंटिन्यू मध्ये पळ- मध्ये पळाली. बऱ्यापैकी तुम्ही बघताय की एक नंबर तास, नऊ नंबर तास, इथं कुणी म्हणायचं नाही की चोराडमध्ये का तर इथं सगळे लोक समजा जुनी माणसं आहेत सगळी, तुम्ही बघू शकताय. आणि ही जुनी कमिटी आहे. मला वाटतंय मी अण्णांच्या बरोबर बैल पळवलेत मी वैयक्तिक, आणि ही दादा झेंडा काय असतील म्हणजे मला बऱ्यापैकी चोराडाचं चोराडाचं सगळ्या माणसांचे मी परिचयच आहे. ह्या ठिकाणी मैदान यांनी एक महाराष्ट्रातलं आगळं वेगळं मैदान घेतलं. मैदान घ्यायचा हेतू काय आहे की फक्त आणि फक्त नाव, की आता चोराडचं मला वाटतं चौदा देशात नाव आहेच का तर अख्खा पावसाळी सीझन आपण बघतोय चोराडलाच मैदान जास्त झाली. आणि एक खरं सांगायचं झालं तर चोराडा गावामुळे मी एक झेंडापंच झालो, नाहीतर माझ्या सगळं एवढं काही वास्तव्य नव्हतं. आणि ह्या सर्व चोराडकरांच्या ग्रामस्थांच्या आशीर्वादामुळे मी पण झेंडापंच झालो. पण खरं सांगायचं ह्या कैलासवासी अण्णा भिवा स्टेडियम ह्या मातीत मला त्यांनी झेंडापंचाचं काम करायची एक संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम सर्व चोराडे ग्रामस्थांचं मी मनापासून आभार मानतो. आणि सांगायचं तात्पर्य झालं की मैदान लय ठिकाणी होते ती, मी पण लय ठिकाणी मैदान करतोय, किरण पण लय ठिकाणी मैदान करतोय, पण चोराडाचं जे मैदान आहे कम से कम प्रत्येक गटात नऊ नऊ गाड्या पळतात. का पळतात तर पळाय रान चांगलं, कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही, कुठल्याही प्रकारचं बैलगाडी मालकावर अन्याय नाही. म्हणून ह्या या ठिकाणी कैलासवानी कैलासवासी अण्णा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त ह्या सर्व मंडळींनी, त्यांच्या जी पाठीमागील जी मंडळी आहे तिने एक आगळं वेगळं मैदान आगळं वेगळं मैदान घेतलं. म्हणजे कुठलं घेतलं, बिना प्रवेश फीचं. बिना प्रवेश फीचं मैदान ह्याच्या पाठीमाग मला वाटते दोन झाली, पण ही मैदान
पण त्या पद्धतीने बक्षीस नव्हती त्याला,
त्या पद्धतीनं बक्षीस असतील नसतील पण त्या पद्धतीने इथं देण्याचं म्हणजे नाही का माणसानं देण्याची प- द्यायची पण ही पाहिजे, त्याची दानत पाहिजे.
दानत पाहिजे.
पण तसं चोराडे ग्राम ही सर्व शेतकरी मंडळ आहे आणि ही फक्त कोण करू शकतो तर शेतकरी करू शकतोय.
बरोबर.
पहिला आपला रक्तातलं.
आणि ह्या ठिकाणी चोरडाला कसं झालंय म्हणतात ना अण्णा म्हणले जाता रक्तातला नाद आहे. अण्णा सांगायचं तात्पर्य आता इथं कसं झालंय, कम से कम मला वाटतं एक हजार गाडी नोंद होणार आहे, कम से कम तेवढीच गाडी घेतली जाणार का तर दहा फाट्या आहेत त्या एक हजारच गाडी नोंद या ठिकाणी. आणि चांगलं आणि एक मला वाटते महाराष्ट्रात सगळ्यात मोठं मैदान करायची या ठिकाणी म्हणजे सर्व ग्रामस्थांनी हमी घेतलेली आहे.
नक्कीच. अण्णांच्याकडे माईक थोडासा द्या. असू द्या. बघा मित्रांनो, खालनं गरम वरनं गरम, परंतु नाद रक्तातला निवांत बसलेले आहेत. नमस्ते.
नमस्कार.
बघा आज भिवा अण्णा पिसाळ नाही छत्तीस वर्ष होऊन गेलं, परंतु त्यांच्या आठवणीत तुम्ही बैलगाडी शर्यत मैदान भरवताय.
हो,
काय एखादी आठवण सांगचाल?
आठवण सांगतो तुम्हाला, आम्हाला आमच्या घराला किंवा आमच्या गावाला,
हा
घर नुसतं नाही गाव अख्खं असं आता ह्याच्यावरनं तुम्ही विचार करा.
हा हा
ते एकोणीसशे अठ्याहत्तर सालापासून आम्हाला हा नाद आहे. चार चार सहा सहा बैल पाळलीत, परंतु कुठं तक्रार नाही, भांडण नाही.
हा.
गाडीनं मार खाल्ला तर उद्याला बैल दुसरा विकत आणायचा, गाडी पळवायची आणि आपण बसतोय असं एक ठिकाणी बसायचं, चहा पाणी घ्यायचा. पण कवा आम्ही कुठल्या माणसावर भांडलो नाही.
मग आता तुमच्या बंधूंचं नाव तुम्ही एवढं आता इथं पुढं करताय, काय होते मग ती व्यक्ती काय होती?
हो. अंगठे बहादर होतं, शाळा नाही, फिळा नाही, काय नाही, दीडशे काही मी घेतली या.
हा.
हा.
नक्कीच. आणि आज हे मैदान पार पडतंय बघा, अशी माणसं मित्रांनो लागतात. आणि तवाच आणि त्यांना सांगितलं बघा आसिफ भाईनं की हे फक्त शेतकरी करू शकतात. अनेक मैदान होत्यात, लाखोची होत्यात, थारची होत्यात, मोठे मोठे गाड्यांची होत्यात, पण ह्या मैदानासारखी सर कोणाला येणार नाही असं चोराडकरांचं मैदान.
आणि अशी बैल लहानपणापासून कळा लागल्यापासून आमच्या बरोबर आहे ते.
हा, आणि त्यांना मान मिळाला ह्यो. <laughs> ठीक आहे, धन्यवाद.